जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर जो व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगला बघितला हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल आणि व्हायरल करायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण VN ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे VN application नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज होत असतं ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि तुम्ही अजून आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. त्यावरती मी तुमचे जे मेसेज असते त्यावरती मी रिप्लाय लगेच देत असतो. तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर ते पण तुम्ही तिकडे आपल्याला विचारू शकता. तर नक्की फॉलो करा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असे ट्रेंडिंग आणि व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला VN application open करायचं आहे. बघू शकता ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला काही ऑप्शन शो होत आहे. यावरती तुम्हाला बघू शकता फोटोवरती क्लिक करायचं आहे. आपण डायरेक्टली फोटो यूज करणार आहे, व्हिडिओ यूज नाही करणार आहे. तर आपल्याला 4 किंवा 5 फोटो ॲड करायचे. तर सिम्पली मी इथनं 5 फोटो ॲड करतो. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे 5 फोटो ॲड करायचे, नेक्स्ट करून टाकायचे. इथं खाली तुम्हाला बघू शकता ऑप्शन दिसत असेल. त्यानंतर इथं व्हिडिओच्या लास्टला इथं तुम्हाला एक ब्लॅक व्हिडिओ येऊन जाईल, बघू शकता. या व्हिडिओला तुम्हाला डिलीट करायचं. डिलीट करण्यासाठी इथं बघू शकता डिलीटचं ऑप्शन आहे कोपऱ्यामध्ये, त्यावरती क्लिक करायचं आहे. हा डिलीट करून टाकायचा. डिलीट केल्याच्या नंतर इथं बघू शकता सगळ्यात वरती तुम्हाला ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं ट्रॅकमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये गेल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला एक म्युझिक दिसेल. तुम्हाला म्युझिकची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि इथं चूजचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि म्युझिक चूज करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला बीटनुसार जे मॅच करायचं आहे तर आपण थोडंसं ऐकून घेऊया. तर आपल्याला पहिल्या फोटोची जी लेंथ आहे थोडीशी पुढे घ्यायची इथं बीटनुसार. इथं बघू शकता इथनं जे बीट सुरुवात होती पहिली, ठीक आहे, थोडीशी पुढे गेलेली आहे. तर परफेक्टपणे आपण एकदा ऐकून घेऊया.
तर परफेक्टपणे इथं पहिली बीट मॅच झालेली आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढले फोटो बीटनुसार मॅच करायचे, तर आपण ऐकून घेऊया. तर इथं दुसरी बीट आहे, बघू शकता इथं जे साऊंड आहे वरती गेलेला आहे. तर त्यानंतर इकडे करायचं काय, इथं बघू शकता स्प्लाइटचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं, याचे दोन पार्ट होतील. हा एक फोटो आपल्याला इथनं डिलीट करून टाकायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि दुसरी बीट इथं बघू शकता इथनं बीट सुरुवात होती इथं येते, ठीक आहे. इथं परत आपल्याला कैची स्प्लाइटच्या ऑप्शनवरती कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. 3 नंबरची बीट इथं आहे, बघू शकता इथनं इथपर्यंत आहे, इथनं इथपर्यंत आहे, चारच फोटो लागत आहे, ठीक आहे. आणि याचा पण आपल्याला समोरील पार्ट कट करायचा ना, लास्ट फोटो आपण डिलीट करून टाकूया. त्यानंतर इथं चारच फोटोच्या गरज आवश्यकता पडणार आहे तुम्हाला, ठीक आहे. फोटो तुमचे HD असायला हवे, एकदम एडिटिंगमध्ये एकदम कडक फोटो, तेव्हाच तुमचा व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे दिसेल. त्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला ओरिजिनल साईज दिसत असेल वरती, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं 9.16 ही साईज तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची, ठीक आहे. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमचे फोटो जे फुल स्क्रीन होऊन जातील अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि जिथनं बीट फास्ट होते तिथं यायचं आहे. तर इथं बघू शकता इथनं जे सॉन्ग थोडंसं फास्ट वाटतंय, तर इथं तुम्हाला खाली इफेक्टचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यामधला ब्लॅक इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. याला 15वरती घ्यायचं आहे जवळपास तुम्हाला, असं 14 10 10वरती ठेवूया, ओके करायचं आहे, 10 12वरती ठेवायचं आहे. आणि हा इफेक्ट जो तुम्हाला जो आपला जो व्हिडिओ आहे पहिला फोटो आहे लास्टपर्यंत घेऊन टाकायचा आहे इथनं, ठीक आहे. ओके करायचं आहे. त्यानंतर करायचं काय, इथं दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत आपल्याला इफेक्टमध्ये यायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर एक नंबर लिहायचा आहे फोटोच्या आणि इथं बघू शकता तुम्हाला शेक इफेक्ट नावाचा दिसत असेल, या इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता क्लिक केल्याच्या नंतर ओके करायचं आहे. परत दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला फोटोच्या एक नंबरला यायचं आहे, इथं इफेक्टमध्ये जायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट जो ॲड करून घ्यायचा आहे, इथे बघू शकता अशा प्रकारे लास्ट फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट इथं एकदा ॲड करून घ्यायचा, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही दुसरे पण इफेक्ट यूज करू शकता, तसं काही नाही की शेक इफेक्ट मी यूज करतोय तर तुम्ही शेक इफेक्टच करा असं काही नाही, तुम्ही दुसरे पण यूज करू शकता. आणि हा शेक इफेक्ट फार पुढे गेलेला आहे फोटोच्या, तर आपल्याला इथं इकडे घ्यायचं एक नंबरला, ठीक आहे. फोटो निघायला सुरुवात होती तिथंच घ्यायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे पूर्ण इफेक्ट परफेक्टपणे मॅच झालेले का बघून घ्यायचे आहे आपल्याला. तर परफेक्टपणे मॅच झालेले आहे. आता करायचं काय, इथं बघू शकता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता एकदम परफेक्टपणे मॅच झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कोपऱ्यामध्ये बघू शकता एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं साईज सिलेक्ट करायची आणि इथं खाली तुम्हाला ओकेचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती बघू शकता एक्सपोर्ट होत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी असेच ट्रेंडिंग आणि व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एडिटिंगच्या व्हायरल ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.